तुम्ही पाहताय आणखी काही नंदी वाघवाडी मैदानातील. अ, दादा आपलं नाव कसं?
युवराज वाघमारे.
युवराज वाघमारे. कुठलं गाव?
रेठरे धरण.
रेठरे धरण. तुम्ही पाहू शकताय रेठरे धरणचे हे दोन नंदी. अ, नंदीची नावं कशी आहेत?
सर्जा. भारत.
सर्जा आणि यांचं भारत.
हां, भारत.
तुम्ही पाहू शकताय भारत आणि इथं सर्जा आहे. अ, घरचा साज आहे.
हां, करतात.
अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
नाही, दोन्ही बी चांगली पडते, दोन्ही साईड पब्लिकचे आहेत.
दोन्ही साईड पब्लिकचे आहेत, दोन्ही सुद्धा चांगली पळतात.
हां, चांगली.
अ, आपलं नाव कसं दादा?
युवराज वाघमारे, रेठरे धरण.
यु- युवराज माग वाघमारे रेठरे.
हां.
अ, काय सांगाल आपल्या या दोन नंदींबद्दल? कशा प्रकारची त्याची निगा राखली जाते?
मी काय सांगितलं, दोन टाईम खाद्य द्यायला लागतंय, एक दिवस आडान ही दोन पिऊन सराव द्यायला लागतोय, एक दोन दिवस.
सराव वगैरे दिला जातो, नदीत पोहणी वगैरे केली जाते?
हा, सराव व्यवस्थित द्यायला. पाहुणे नाही आम्ही देत, नाही देत, सराव देतो.
पोहणी देत नाही, सराव वगैरे दिला जातो रिहर्सलचा वगैरे.
हां, रानात मेहनत मेहनतीला जरा हाणतो.
अच्छा, अ, कोण ग- घरचा ड्रायव्हर असतो की अ,
हां. नाही नाही नाही, असं बाहेरचं ड्रायव्हर, आमच्या गावचंच ड्रायव्हर, अच्युत ड्रायव्हर आहे, जितू ड्रायव्हर आहे.
आचू ड्रायव्हर?
हां, असतो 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 अच्युत ड्रायव्हर आता.
आचू ड्रायव्हर असतो या गाडीत. नक्कीच तुम्ही पाहू शकता अ, अ, एक नावाजलेलं नाव अच्युत ड्रायव्हर, अ, त्यांच्याच गावची ही गाडी आहे. अ, काय सांगाल त्यांच्याबद्दल थोडक्यात?
अच्युत ड्रायव्हर काय हिंदकेसरी ड्रायव्हर आहे.
हो, नक्कीच हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत.
हां, होय,
अ, तुमच्या गाडी बसलेले आहेत ते?
बसलेले आहेत, आणलेले आहे बैल.
नक्कीच तुम्ही पाहू शकता गाडी आणलेली आहे आणि स्वतः अच्युत ड्रायव्हरनी गाडी आणलेली आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता अ, ह्या दोन नंदींना. अ, काय सांगाल आणखी आपल्या या नंदींच्या बद्दल? आतापर्यंत किती गुलाल घेतलेले आहेत?
त्याने दहा अकरा घेतले ती, तो पुण्यात होता, त्यानं सतरा अठरा बिनजोड झालेले आहे त्याच्या, दोन गोलाल झालेला आहे.
हा पुण्यामध्ये होता, सतरा अठरा बिंजोडमध्ये पळालेला आहे हा नंदी.
हां,
अ, सर्जा असं नाव आहे याचं. अ, दादा काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल आणि ह्या आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
आजचं मैदान चांगलं आहे सर, आणि पारंपरिक आहे.
चांगलं आहे, पारंपरिक आहे नक्कीच.
हां, या अड्ड्याला भरपूर गाड्या जमतात, जुनं पारंपरिक मैदान असल्यामुळे.
ओके, नोंद झालेली आहे तुमची गाडीची?
हां, झालेलं आहे.
अ, कधी पळायला जाणार आहात?
आता नाव निघालता जाणार.
नाव निघाल तेव्हा पळायला जाणार आहात. अ, नक्की नक्की दादा, आपण अ, आपणाला या नेक्स्ट फेऱ्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा, शुभेच्छा तुम्हाला बी शुभेच्छा.
धन धन्यवाद.
हो.
चला,
त्या साहेबांना लावल्या.
तुम्ही पाहताय आणखी काही नंदी वाघवाडी मैदानात आलेले. दादा कुठल्या गावचं?
बेलवडे.
बेलवडे. बेलवडे मांगरूळच्या इथलं.
नाही नाही, ही बेलवडी.
नाही नाही, कालवड बेलवडे.
अच्छा, अ, काय सांगाल दादा? आपलं नाव कसं पहिल्यांदा विचारेन मी.
सोहेल शेख.
सोहेल शेख. आणि आपलं नाव कसं?
आफताब शेख.
आफताब शेख. अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
सांग.
अ, किती वर्ष झालं नंदीला घेऊन?
घरच्या घ्यायच्या तीन वर्ष झाली.
नाही, हे घरचा साज आहे.
घरचा साज आहे. अ, घरच्या गाईचा घरचा साज आहे.
हा, तीन वर्ष झाले. हो,
अ, नक्कीच दादा, आणखी अ, काय सांगाल, अ, किती वर्ष झालं हा ग- नंदी शर्यतीमध्ये पळतोय?
तीन वर्ष झालं सलग.
तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू पळवताय त्याला.
हो,
अ, किती गुलाल झालेले आहेत आतापर्यंत?
तेरा फायनल आहे.
तेरा.
तेरा फायनल झालेले आहेत. कंटिन्यू तुमचा गाडी गुलालात आहे म्हणजे.
हो,
अ, काय सांगाल, आठवणीतला असा गुलाल कोणता आहे तुमच्या?
आमच्या आता आठवणीतला म्हणजे एक नंबर केला गावचं एक आता आमच्या गावचं मैदान.
गावचं मैदान.
गावच्या मैदानात तुमचा एक नंबर केला होता.
सर तीन फेरं पळून.
तीन आणि नेरल्याचं.
अच्छा. आणि नेरल्याचं. अं, नक्कीच दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? नंदीची कशी प्रकारे कशा प्रकारे निगा राखली जाते?
सगळे असं म्हणजे घरच्या पो भावासारखं सांभाळायला.
आपल्या पोटच्या पोरासारखं.
नक्की नक्कीच नक्कीच. आणि त्याचं ट्रेनिंग कशा प्रकारे केलं जातं? ग- ग- घरी जेव्हा असतो नंदी तेव्हा त्याच्या रिहर्सलसाठी फेरे वगैरे केले जातात?
हो.
हो, फेरी असते ती पवनी असते.
पाहुणे असते, फेरे असतात. अं, ग- घरचा ड्रायव्हर असतो की अं, बाहेरचा ड्रायव्हर बोलवून तुम्ही हे फेरे करता?
बाहेरचा ड्रायव्हर म्हणजे शिकवल्याला लहानपणापासून ह्याला शिकवलेला एक ड्रायव्हर आमचा त्यांचे.
बाहेरचा ड्रायव्हर, याला शिकवलेला ड्रायव्हर. लहानपणापासून.
अच्छा, म्हणजे स्पेशल तो ड्रायव्हर येऊन अं, फेरे वगैरे रिहर्सल देतो.
हा, फेरे.
अं, मी विचारेन आपल्या ड्रायव्हरचं नाव कसं द्या?
विक्रम.
विक्रम ड्रायव्हर, कासार शेंडगे.
कासार शिंदे.
कासार शिंपेचा विक्रम ड्रायव्हर, ते येऊन त्याला ट्रेनिंग देतात.
हो.
अं, नक्कीच दादा, आज अं, कोणाबरोबर पैरा आहे?
तो स- राणा.
राणा.
राणाबरोबर या पैरा आहे. अं, नक्कीच दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आजच्या या पैऱ्याबद्दल आणि आजच्या शर्यतीबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.